बंधू भगिनीनो, आजी माजी सरपंच साहेब, तंटामुक्ती अध्यक्ष, नायक कारभारी, मारी महिला मंडळ, आपणे विषय जाणीव छ। अरे परिवारे प्रिया दुःख छ। आणि वरसारो नाम, आजेरो नामदान, सवारेरो अन्नदान, आता तीन व्यक्ती भलामेले सज्जन हो। हमारो वकील महाराज, हमारो गुरुबंधू रेवाळो जामोळा, तसोच हमारो अनिल महाराज, गुरुबंधू रेवाळो सावरगाव। सज्जन हो, आपणे सेन मालम छ, आपणे माईती माटी चलोगो, ये तांडेरो मेन मनक्या र। गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. संत को, गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. आज स्वर्गवासी वसराम सेवा आडे येन दिनांक 30/8/2024 येन देव आज्ञा वेगी आणि ओर सेकाकुल दी सचार श्रीराम वसराम आडे आणि रमेश वसराम आडे। सज्जनो, संत महात्मा के, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. पवित्र तो कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती. जना पंडू राजा नव्याण्णव यज्ञ करतानी स्वर्गवास वेगो. ओ एक यज्ञ कमी रे जना इंद्र सभार माई जागा मळी कोनी, पायरी भाटा बणगो. आणि नारदेर हात संदेश दिनो जो मार पाच पांडवेन के जेन राजसूय यज्ञ कच. आणि राजसूय यज्ञ करेर बाद स्वर्गेर माई घंटा वाजत जना व्यासमुनी जेवण कीधो. आणि ओर बाद ओर मोक्ष मळो। ओर सारू की सवारे जे अन्नदानेर कार्यक्रम छ, एक मणक्यान अन्नदान पुराय तो 72 कोटी यज्ञेर पुण्याई घडच करन संत महात्मा कच। आजेरो नामदान, सवारेरो अन्नदान, चार छोरी, तीन सच्चा, चार छोरी, तीन छोरी, दी छोरा आणि तीन छोरी, असो सुखी परिवार सज्जन हो। कर्म ईश्वर चरणी प्रार्थना करू छू, प्रभु परमात्मा, तारकन आवी आत्मान चिरकाल यज्ञ शांती द, पुनश्च मानव जन्म द, आवळे गोळे जन्मेन आव आणि हमेन आते लगू बढ़ावो। हमारो ढोंडू भाऊ, ये हमारो मित्र फोन कीधो आणि आज आणो लागत दी गामेर तारीखे छोडतानी मग पेडगामेर तारीखे सारू कायो। संत महात्मा को, जीवाचा जिव्हाळा तोची भक्तीचा पुतळा. राम नाम का कुत्ता मोती मेरा नाम, प्रेम की डोरी लगे जहाँ खेचे वहाँ जाए. कारण बेटी मंडळी पाव दर्शन लेन मारे कार्यक्रम सुरुवात। prem banjara YouTube channel आपल्या समोर चालू छ आणि आज पेडगाव तांडेर माई कार्यक्रम सादर वेरो छ। ये यूट्यूबेन खर्च करो आणि सप्लाय दो, सर्च करो, सप्लाय दो, हा, आणि ओरो आग रोशन करो। अतराच बोलतानी मारे कार्यक्रम सुरुवात करू छू। म ओतरा कोई ज्ञानी पंडित ज्ञानी छेनी, जेणेकरून सतराई जीवन कला माईती चूक भूल वे जाय, तम पदरेम ले लीजो। म एक बोलेवाळो खाया, तम ज्ञानेर सागर छो।
मनक्या कधीतरी कमी छ, चुकीरो पुतळा छ। कारण ईश्वर चरणी प्रार्थना करू छू प्रभु परमात्मा, आणि मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सर्व संतांशी माझा नमस्कार। श्री सद्गुरु माऊली ज्ञानसागर, तयाच्या कृपेने हे घर मज दिसोनिया। देवाच्या दारी वाक्षरभरी तेणे मुक्त चारी साधविला. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना
न करे.
आसोनी संसारी जीवे खरी वेदशास्त्री उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासेची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा. गोपाल कृष्ण भगवान
की जय।
ज्वालामुखी जगदंबा मातोश्री जगद्गुरु सेवादास महाराज
की जय। की जय।
तपेशी रामराव महाराज
की जय।
श्री काकर सावली महाराज
की जय।
जेठालाल महाराज सती श्यामकी माता की माननीय वसंतरावजी नाईक की
की जय। जय। जय।
सद्गुरुनाथ महाराज
की जय।
तोर हाक मारू दादा। आदित्य बबन आडे रेवाळो औंढा, पुतळाबाई रामधन आडे, ये दोई सामुती, मारी याडी सामुती। हा, 11-11 रुपया मानधन सुरा देता बाई चालू।
Hello, hello.
तो बाबा।
चराचर बसवार चैतन्य शक्ती।
वा।
जगद्गुरु सेवादास महाराजांनी जन्मेन लावा।
हा।
चार खान निर्माण करेवा।
वा, वा।
विशाल।
आओ।
नानक्यात गण बोलतानी खरे खरे में सुरुवात करा।
हा।
संत महात्मा को अधिक न मिला रंगरूप नहीं त्याला.
हा, महादेवाचे लग्न लाविले, पार्वतीचे लग्न न लावता तेव्हा होता गरण.
हा.
महादेवाचे लग्न लाविले त्याही गणानं.
त्याही गणानं.
हा.
ऐसा अधीन अधिगण तुका म्हणे.
सोहम जाण.
आवडी शक्ती प्रभू परमात्मा तार नामेर माई छ।
तार नामेर छ प्रभू।
चार वेद, छो शास्त्र, 18 पुराण तोन बलायच।
हा, तो ध्यान लगायचं।
पण हमार फुटफुट नैया।
हाई पार लेजो।
हा, करन केर छ विशाल।
वा, वा।
युगारी जगदी ना मारो। बहुत बढ़िया।
हा, हा। पण बंजारा समाज केले जगद्गुरु सेवादास महाराज।
वा।
22 प्रांतेर व्यासपीठेप लायवाळो।
हा वा।
22 प्रांतेर माई नगारा बजायवाळो।
बजायवाळो।
बाबो।
हाव।
असो संत मळेनी।
हा, तुम्हार मळेनी अब।
मळेवाळो।
छेनी ना।
संत महात्मा के।
हा।
फूल में फूल है लेकिन गुलाब जैसा।
हाँ, नहीं।
साधु दुनिया में हजारों है।
लेकिन सेवालाल जैसा नहीं।
नहीं।
वाह।
बाबो।
हाव।
जे चार कार्य वेगे विशाल।
हा।
कतरा कार्य?
चार कार्य।
पहिलो।
हा, मंदिर।
दुसरो।
माई मूर्ती।
तिसरो।
पाच ध्वजा।
चौथो।
ऊंचा कळस।
अरे संत कबीरदास महाराज को।
को।
आदमी बनना मुश्किल।
हाँ, तो साध कहाँ से?
साध बनना मुश्किल तो हाँ।
संत कहाँ से? हा बनी।
वो अंत लागेनी।
लागेनी ना।
इसवी सन 1739 कलम लागी।
लागी।
आजे ताणी कलम हार छ।
हा।
आजे ताणी कलम कारण संत महात्मा को।
हार छ, हार। हा।
भीमा धर्मी हातेरी कलम। हा भाई। हा।
संत महात्मा को, भक्ती आधी जोड पाहिजे.
हा.
वागण्याची.
वागण्याची.
शेती पिकवली आधी माझी.
पाहिजे शेतीची.
12 वर्ष वेगे विशाल.
हा.
केलं?
केलं?
भीमा नायकेर वायान.
वायाना.
12 वर्ष?
12 वर्ष वेगे.
बाल बच्चा?
छेनी.
हा?
हावनी.
बाबो?
आओ.
आणि धनेर कमी कर.
हा.
इस्टेट भरभक्कम र.
हा ना.
पण संतती न र.
संतती न र.
कारण?
आओ.
याडी धर्मणी भीमा नायकेन जर चौक्याम हुबरो.
हा.
काई क?
हा, नरमोगार बलाव.
नरमोगार बलाव.
हावनी.
नायक.
हा, घरे सामू आव नी तम.
नायक.
हा, चहा पाणी लेलो नी तम.
नायक.
हा, जेवण करो चोक तम.
हा.
हावनी, आज नरमगार भाषाती बलाव.
ये भाषाती बोल.
हावनी.
जना.
हाव.
याडी जगदंबान मालूम वेगो.
वा.
हा. हा. हेटो जाऊ का?
भाई, चालू विषय पर महाराज आवे तो इनाम मोहन महाराज यांचे समोर 21 रुपया.
हा.
ॲडो हॉकेट.
बरोबर बात रे.
ॲडो हॉकेट. राजकुमार विष्णू आडे येणे समोर 51 रुपया. चालू विषय सुरुवात महाराज.
आता इंग्लिश व्यवस्था चालत साधा जमेनी.
सब इंग्लिश मालूम से चालू.
हा. लोक रे.
हा.
ए छोरा.
ए पोरा.
लाव ना.
हा, लाव, लाव.
भीमा धर्मी हा तेरी कला. शुद्ध बीजा पोटी फळे अमर चिमणच्या पोटी अरे चिरपटाण छोडून याडी जगदंबा आई.
रसाळ गोमटी. जन्मे चोटा चोटी. आई.
सेवादास महाराज जन्म लाय.
लाय तो.
हा.
हा.
बरोबर.
हा, कोण रेगोच नाही. हा, आणि बेबीबाई कैलास चव्हाण यांच्या समोर 21 रुपया, राजेश कैलास चव्हाण ये बापूरो पोतो यांच्या समोर 21 रुपया, आणि ये बापूर साळो छ भिका गोवर्धन राठोड यांच्या समोर 10 रुपया, विद्याबाई भिका राठोड यांच्या समोर 10 रुपया, अजय भिका राठोड यांच्या समोर 10 रुपया आणि विजय भिका राठोड यांच्या समोर 10 रुपया. चालू विषय सुरुवात.
हा, उद्या चालू विषय सुरुवात.
वा.
भीमा धर्मी हा तेरी कला. करण विशाल।
आओ।
याडी ज्वालामुखी जगदंबा चिरपटाणेती आई।
आई।
भीमा नायकेर तप देखन।
हा।
पण केर सारू?
हा।
पहिले बोली भाषा देखन।
हा।
पहिले बोलणो नरमोगार।
बोली भाषा देखन। हा बा।
संत ऊच को।
हो।
भक्ती आधी जोड पाहिजे.
वागण्याची.
शेती पिकवणी आधी मालीस.
पाहिजे शेतीची.
हा?
हा नी.
100 एकर जमीन कामेर छेनी भिया।
हा, छेचा।
औलाद घडा एक औलाद.
फक्त एक औलाद.
सात पिढी नाम चालच।
हा।
हा?
हा नी.
बाबो।
हो।
आणि उन निर्व्यसनी जर औलाद एक वेळा लागी विशाल।
लागी। हा।
भगवान गाला करन पाणी भरे ओर घर।
ओर घर।
कारण सेवादास महाराज।
हा।
आज 350 वर्ष आंगेर वात।
हा।
आजे लोक का गावच?
का?
हा।
हा, नाही, कलम वस लागी।
वो कलम वस लागी।
हा।
तारो आयो?
केरो?
तारो?
कोणी मुंजाडा झेंडरो तारला।
केती हो?
अबे लग से रेगो ते महाराज बाया।
केती हो?
छोरी ती काय डोकरी धिवावच काय?
तोन काय केन बोला?
कोण?
कोण?
मार घरेर बाई।
हा?
मन पिंट्यार बाबा का तू?
ये नाम केतने काय?
केना कोनी रे बापू?
काय छोर नाम कर बापू?
आजी का बापू एकला नाम?
अरे मन के दिन मग के
अरे तार नाम एमाई छ, म वाचू जना आहे नी तार नाम। के ते माघारी।
हा, मधुकर किशन आडे।
अरे वो दिचार नाम छ बा, दिचार कत किची म कुचू नी।
बेन, बेन।
तार भजन चाले देन तू।
पण पेन फेरी मारो पेलो मळा हानू जाय।
माई चिठी लमत। माई चिठी लेरची। फेक दे बाजू।
चिठी का लेरचो?
हा, माई चिठी लेरची, फेक दे।
माई
हा, हा। जाय दे, पेल फेरी हानू रे पैसे।
हवा तो गोंधळ गांधळ चालू।
गोंधळ रे माहिती।
हा।
बाबू। हा? काय करू? दोन्ही पण हम कोणी केले बापू? लाचा रे बापू, हम काही लाचा। मला मालूम छ, ये पेडगाव निमे लढाई, निमे भजन कोण लागे?
हा।
भीमा धर्मी हरे सेवाभायान भजन कना करो विचार।
हा, 11 साले में।
11 साले में।
वा।
आपण कितना वर्ष वेगे?
आपण तो 55, 55 वेगे, 55।
हा।
55 म्हणजे कळत नाही।
कळत।
55।
55।
हा।
60 तो पगार चालू वेगी रे।
हा?
पगार चालू करणार तो कोण?
60 पर।
60 पर 3000 रुपये महिना।
आणि आबाप केरोच मोदी।
हा।
एक GR लगायचं।
हाजी।
जे हाव। जे 61 वर्ष वेगे डायरेक्ट गोळी घालून मारणार लागो।
<laughs>
तार फक्त 2 वर्ष लगेच।
आलं कोणी को।
हा।
वो पगार आता घोळ करो जैसा।
कुणास? उल पगार आलीच। नाही, तार तो चालती बोलती पगार थात्या।
तो माहिती मग त्याचा हात लंबा होईल बरं।
हा, लंबा होता। हा। हा, हे चालू विषय पर स्वर्गीय नामदेव हरसिंग राठोड।
हा।
माजी सभापती यांच्या समोर 51 रुपया।
हा।
आणि छगन तानाजी राठोड भगत यांच्या समोर 21 रुपया। चालू विषय सुरुवात।
हा, वधू आपण चालू विषय सुरुवात।
वा।
करण विशाल?
हाव।
11 साले भजन करो सेवा भायाना।
सेवा भायाना।
कतरा साले माई?
फक्त 11 साले माई।
11 साले माई।
वा।
आपण भजन का कोनी करो?
का?
संत को भजन पूजन कशासाठी?
हा, माणसाला माणुसकी येण्यासाठी.
भजन पूजन कशासाठी?
साधू संतांचे विचार घेण्यासाठी.
भजन पूजन कशासाठी?
हा, हे पेडगावमध्ये रातभर बरकावण्यासाठी, झालेले पैसे घरी नेण्यासाठी, हातबाजार करून खाण्यासाठी. पिसा पिसा लिहितो कोणी काही?
काय बजाय खाण्यासाठी? पिसा काही टेन्शन छेनी, पिसा बद्दल मत बोल तू।
6,000 तर मार हुंड्या बोलोच नाही।
पिसा मत केतो तो, पिसा पिसा मत कर तू।
हा।
माते लटा छेनी ओतरा कमा लिदे। आता आपण धोंडू भाऊ सोडतानी देखेर काम।
हा, छे।
एटीएम आपणो छ, नाके की एटीएम पिसा परती काम।
हमें तू ढेर माते लटा छे ओतरा कमा लिदो, पण हमें बीज मिना वेरे तो तार लगायचे।
तमे नी न्याल करू कसं बरं तू? बाबा?
आओ।
कारण 11 साले मी याडी बापेर सेवा।
हा।
गौधनेर सेवा।
सेवा।
समाजेर एवढी के संत कुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव आई बाबाच्या गळ्याला दोरी, बायको कुंडलिक काशी.
सेवा। तुकाराम। खांद्यावरी. हा, तीर्थ.
यात्रा करी।
वा।
बाबो।
आओ।
खरे देव के जाय छापणे ना।
हा रे।
दीपक याडी।
आणि दीपक बापेर।
देव कती छेनी।
हा, हा।
ज्ञानेश्वर नामदेव महाराज को, चलता देव पूजले यारो।
पत्थरों से क्या काम?
जितना आत्मा पूजे वो भी शालिग्राम पत्थर पूजन से भगवान मिलता।
हाँ, मैं भी पूजू एक वाह।
पहाड़। भगती भगती काय करा रे। जे खांदे बीर छ, याडी बापेर गळेन दोर छ।
हा। हा।
याडी बापेर गळेन आज वो मनक्या भगवानेन विटे भोग कर मेलो।
हा, दोरी छ। औ। हा।
विटे पर्या हुबो कर मेलो।
हुबो कर मेलो। वा।
कारण विशाल।
औ।
टाइम येतो आवगो आपलो।
हा।
बोलू का?
हा।
बाबा।
औ।
कारण याडी बापेम ताकद काई छ।
हा। हा।
आणि आजेर नौजवानेन केर छ।
काई?
आतेर लोक हुशार छ।
हा, घणे हुशार छ।
खूप लोक हुशार छ।
आता काई केर काम छेनी।
जते लोक सिंगल सीट छ।
हा, सेवा।
वोतानी याडी बापेर सेवा। जदन डबल सीट वेगी गाडी।
हा, वोदन।
किक मार दिने।
हा, बदलगो सातबारा।
ओदन सातबारा बदलगो।
वा।
ओदन सातबारा।
बदलगो।
हा, मस्त तो आहे।
अरे भाई।
हा। हा। फोटो देतो। तार पिसाला मग मोदी लेवा।
हा।
मोठ नऊ त्यांची चालेल नको।
हा, हे चालू विषय पर क्रांतीलाल शिवलाल चव्हाण।
हा।
सामत दादा, वटांगली येणे सामुती।
हा।
101 रुपया आहे, तर चालू विषय सुरुवात. चिठ्ठी हा.
आणि दुसरी फाटी होती म्हणजे असा. बरं. ये लांब टाकून काही घालून बैठे विशाल।
हा।
ये देखिए।
कुणास?
ये अजय देवगण आंगे।
हा।
ये सेवा करतानी करस।
फक्त वायर येतानी।
सिंगल सीट छ ओत्तानी।
ओत्तानी।
जदन डबल सीट हेगे।
हेगे।
ओदन याडी बाप भुलागे।
भुलागे।
सगाई करनाको मार छोरार मा।
कुणसे?
तोर काय करे कुणसे बी हो?
नानक्यार को मोठे मोठे?
कुणसे के तो हाव के हावे ना।
बेन हा।
हा।
करनाको।
दिगुणी देखो। हा जोडे विनंती बेटी मंडळी ना, हुई सेवा बेनू तमार चरणे कना।
हा भाई।
भूल चूक माफी मांगू छू टांडे वाळे ना।
हा।
आछे भजने आये लाभ ले लीधो ना।
हा, तो।
इरा मागणी झाडे। खूप जीवाती बलाय हवे ना।
हा।
घणो प्रेम छ पेडगामे वाळे सोबत मारो हे ना।
हा भाई।
2-4 तारीखे छोडना छु तमार गामे ना।
हा।
अशी मूर्ती मळेनी रा दुनिया मा मोरा।
काई छे, एवढी हजार कमी दे रे, तेवढी हजार ज्यादा दे रे कर रहा है।
कोणी रे?
हा।
रात भरा गा। 10-10 पुडा जरी लगा मेले ये तरी पाणी आकारी तीन होतो लायन भेना।
वा।
आंध्रा कर्नाटक हिंडो तरी बुंडा छेनी, सिंगल बराटी हुबीचा टाटा केना।
हा।
हल हलंदरे पाणी द्यारो तो सुकागी। पानझडी वे लाग भेना, आजी उतरा भरम पडेवाळो छा। कर्जा फिटेरी ना।
हा भाई।
वर उठेवाळो करो सेना रे।